Maharashtra राज्य लॉन टेनिस असोसिएशन व सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित क्रीडा संकुल कुमठा नाका येथील लॉन टेनिस स्पर्धेचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय खेळाडू राजेंद्र नाईक लाड यांच्या हस्ते नाणेफेकीने करण्यात आले. याप्रसंगी विजय जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबोरे, एक्साईज आयुक्त भाग्यश्री जाधव, भारत ओझा, प्रशांत सुतार, सुंदर अय्यर, राजेश दमानी, राजीव देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत छप्पन्न देशातील खेळाडू सहभागी झाले असून स्पर्धेसाठी एकूण पंचवीस हजार डॉलरची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.